स्वराज्याचे संस्थापक आणि सनातन धर्माचे ध्वजवाहक हिंदू हृदय सम्राट छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती देश साजरी करत आहे. त्याचक्रमाने उपराजधानी नागपूर अंतर्गत येणाऱ्या कामठी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात महाराजांच्या पुतळ्यासमोर महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रम सोहळ्याला नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे प्रामुख्याने उपस्थित होते. या सोहळ्याचे आयोजन शिवराज्य प्रतिष्ठान आणि लायन्स क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. पालकमंत्री सह श्रीमंत डॉक्टर राजे मुधोजी भोसले, माजी आमदार टेकचंद सावरकर, भाजप जिल्हा अध्यक्ष सुधाकर कोल्हे यांच्यासह शहरातील अन्य प्रतिष्ठित नागरिक आणि शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयंतीनिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रम जसे एकता दौड, चित्रकला स्पर्धा, पारंपरिक आखाडा आणि भव्य रक्तदान शिबिर यांचे आयोजन करण्यात आले होते. बावनकुळे यांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून शिवरायांची आरती करण्यात आली. यासोबतच शहरातील ढोल ताशा वादकांनीही आपले सादरीकरण केले. पालकमंत्री, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. सोहळ्याला यशस्वी करण्याकरिता शिवभक्त पंकज नालेंद्रवार, आशिष वंजारी, सागर कनोजिया, रविकांत सुपारे, आयुष शेंडे, अमित ठाकूर, वैशाली महल्ले, नंदिनी भोंडवे, सीमा खुरगे, कीर्ती शिवरकर, दिलीप करंडे, श्रावण केझरकर, दीपक चिंदमवार, स्वप्नील रटकंठीवर, गणेश सायरे, नकुल ढोके, दुर्गेश थोटे, रोशन टुप्पट, अर्पित कनोजिया, रोहित तरारे, ओमकार कुथे, ऋषी नानेट यांनी अथक प्रयत्न केले. Nitin Ravekar, News Live 18, Kamthi.
जय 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 शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय जय श्रीराम, हर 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 हर. चला, शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.